Preview.
Jalgaon जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामध्ये कमळगाव येथे आठवडे बाजारात पाणीपुरी खाल्ल्याने सुमारे ऐंशी जणांना विषबाधा झाली. सायंकाळनंतर अडावद प्राथमिक आरोग्य केंद्रात अचानक विषबाधेच्या रुग्णांमध्ये वाढ होऊ लागल्याने ही घटना उघडकीस आली. दरम्यान यातील अनेक गंभीर रुग्णांना चोपडा उपजिल्हा रुग्णालय तसेच जळगाव येथील जळगाव शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. कमळगाव येथे चांदसनी, मितावली, पिंपरी तसेच आजूबाजूच्या खेड्यातील ग्रामस्थ बाजारासाठी आले होते. त्या ठिकाणी अनेकांनी पाणीपुरी खाल्ली तर काहींनी पार्सल घरी नेले. यातील अनेकांना सकाळी उलट्या, जुलाब, पोट दुखण्याचा त्रास जाणवू लागल्याने त्यांनी खाजगी रुग्णालयात धाव घेतली. अडावद प्राथमिक आरोग्य केंद्रासह अडावद व चोपडा येथील खाजगी रुग्णालयातही अन्नामुळे विषबाधा झालेल्या रुग्णांची संख्या वाढत गेली. यापैकी डिंपल कोळी वय सोळा वर्ष, आर्यन सपकाळे वय सात वर्ष, पवन सोनवणे वय तेरा वर्ष, निकिता कोळी वय तेरा वर्ष, चेतना सपकाळे वय एकोणीस वर्ष यांच्यासह तीस जणांना चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. पाणीपुरीमुळे त्रास झाल्याबाबत सोमनाथ जगन कोळी, राहणार पिंपरी यांनी पोलीस स्टेशनला लेखी जबाब दिला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.